आतापर्यंत सरासरीचे 3 पार्ट बनलेले आहेत आणि चौथ्या भागामध्ये आपण सोप्या सोप्या पद्धतीने प्रश्नांची उत्तरे सॉल्व्ह करून बघूया. रेखाला इंग्रजी सोडून इतर 5 विषयात सरासरी 57 गुण मिळाले. इंग्रजीमधील गुण मिळवल्यास 6 विषयांची सरासरी 61 होते, तर तिला इंग्रजीमध्ये किती गुण मिळाले? सॉल्व्ह करूया. प्रत्येक प्रश्नामागे एक सूत्र असतं. या प्रश्नामध्ये आहे विषय गुणिला सरासरी बरोबर एकूण गुण. तर लिहून घेऊया. सूत्रांनी प्रश्न लवकर सुटतात आणि लवकर लक्षातही राहतात. इथे आपला फॉर्म्युला लिहून कंप्लीट झालेला आहे. रेखाला इंग्रजी सोडून इतर 5 विषयात सरासरी 57 गुण मिळाले, म्हणून विषय 5 सरासरी 57 त्याचा गुणाकार. इंग्रजीमधील गुण मिळवल्यास 6 विषयांची सरासरी 61 होते. विषय 6 गुणिला सरासरी 61 याची एकूण 57 गुणिला 5 याची एकूण होईल 285 आणि 6 गुणिला 61 याची होईल 366, याची होईल वजाबाकी. तर याची वजाबाकी येईल 81. तर आपण इथे लिहून घेऊया. सहाव्या विषयातील गुण काढण्यासाठी 366मधून 285 मायनस केले म्हणजेच वजा केले, तर 366मधून 285 वजा केल्यास उरतं 81. तरी मी इथे लिहून घेते. तर 81 हे इंग्रजीमधील गुण आहे रेखाचे. प्रश्न आणखी समजण्यासाठी आणखी एक उदाहरण. तर याचं उत्तर आपण काढून बघूया. उत्तर तर आपण सूत्रानुसार लिहून घेऊया. जो आपण सूत्र वापरलो तो फॉर्म्युला विषय गुणिला सरासरी बरोबर एकूण गुण. सूत्रांनी गोष्टी लवकर लक्षातही राहतात आणि प्रश्नांची उत्तरे खूप इझिली सॉल्व्ह करू शकतो. म्हणून जेवढे जास्त सूत्र लक्षात राहतील तेवढी खूप छान गोष्ट आहे. तर हा फॉर्म्युला आपण लिहून घेतलेला आहे. रेखाला इंग्रजी सोडून इतर 5 विषयात सरासरी गुण 60 आहे, म्हणून 5 गुणिला 60 आणि इंग्रजीमधील गुण मिळवल्यास 6 विषय आणि त्यांची सरासरी 61. 5 गुणिले 60 बरोबर 300 आणि 6 गुणिले 61 बरोबर 366 यांची वजाबाकी करून 366मधून 300ला मायनस केल्यास 66 हे उत्तर आलं. तर सहाव्या विषयातील गुण काढण्यासाठी 366मधून 300ला मायनस करून उत्तर आलेलं आहे 66. तर रेखाला इंग्रजीमध्ये 66 गुण मिळालेले आहेत. हे आपण खूप इझिली सॉल्व्ह केलेलं आहे. फक्त सूत्र लक्षात असू द्या, विषय आणि सरासरी बरोबर टाकायची, एकूण गुण बरोबर काढून आपलं उत्तर आले. आता बहुतेक इथे क्लिअर दिसतंय. या पद्धतीने सूत्रानुसार संख्यांची मांडणी करून प्रश्न सहजरित्या सोडवता येतात. 5 क्रमवार विषम संख्यांची सरासरी 17 आहे, तर त्यामधील सर्वात मोठी संख्या कोणती? सरासरी ही मधली संख्या असते आणि क्रमवार विषम संख्यांमध्ये 2चा फरक असतो, म्हणून संख्या सरासरीपासून 2ने वाढवत नेऊया व 2ने कमी करत नेऊया. तर सरासरी ही 17 आहे म्हणून आधी ती लिहून घ्यायची आणि त्यानंतर जसं की क्रमवार विषम संख्यांमध्ये 2चा फरक असतो म्हणून संख्या सरासरीपासून 2ने वाढवत नेऊया. तर 17ला जर 2ने वाढवलं तर ते होईल 19, त्यानंतर 21 आणि इकडे जर 2ने कमी केलं तर होईल 15 आणि 13. 1 2 3 4 5, 5 संख्या झाल्या. 5 क्रमवार विषम संख्यांची सरासरी 17 आहे. 1 2 3 4 5 आणि मधली जी सरासरी संख्या असते ती 17 आणि तर त्यामधील सर्वात मोठी संख्या ही 21 आहे. इथे लिहून घेऊ, सर्वात मोठी संख्या 21 ही आहे. 5 क्रमवार विषम संख्यांची सरासरी 43 आहे, तर त्यामधील सर्वात मोठी संख्या कोणती? सरासरी ही मधली संख्या असते म्हणून ॲज it is सरासरी ही मधली संख्या असते असं आपण सेंटेन्स लिहून घेऊया. गोष्टी डोळ्यासमोर दिसल्याने चटकन लक्षात राहतात, त्यासाठी माझी ही सवय आहे लिहून घ्यायची. तर 43ला मध्ये लिहून घेऊया आणि क्रमवार विषम संख्यांमध्ये 2चा फरक असतो म्हणून संख्या सरासरीपासून 2ने वाढत नेल्या व कमी करत नेल्या. त्यानुसार 43ला जर 2ने वाढवलं तर 45 आणि 47, इकडे 2ने जर कमी केल्या तर 41 आणि 39. तर ही सरासरी आहे 5 क्रमवार विषम संख्यांची. तर त्यामधील सर्वात मोठी संख्या कोणती? तर ती 47 ही संख्या आहे. तर हे आन्सर.
तीन भावांच्या वयांची सरासरी 18 वर्षे आहे. त्यापैकी एकाचे वय 20 वर्षे आहे व दुसऱ्याचे वय 15 वर्षे आहे. तर तिसऱ्या भावाचे वय किती? सॉल्व्ह करूया. तीन भावांच्या वयाची सरासरी 18 वर्षे आहे. तर ॲज it is तीन भावांच्या वयाची सरासरी 18 वर्षे आहे हे लिहायचं. परीक्षेमध्ये एवढा वेळ नसतो की सूत्रानुसार संख्यांची मांडणी करून प्रश्नांची उत्तरे काढायची. या सवयीमुळे डोळ्यांसमोर चटकन प्रश्नांची मांडणी लक्षात येते आणि उत्तर सोडवण्यास मदत होते. म्हणून गणिताची सूत्र लक्षात असणं फार गरजेचं आहे. पण परीक्षेत योग्य सूत्र आठवलं पाहिजे, ती गोष्ट वेगळी, बरोबर ना? तर तिन्ही भावांच्या वयांची एकूण वय काढायची, म्हणजेच आपल्याला एकूण वय काढण्यासाठी 18 गुणिले 3 करावे लागणार. तर 18 गुणिले 3 केल्यास आपलं उत्तर जे आहे ते येईल 54 वर्षे, कारण तीन भावांच्या वयाची सरासरी विचारलं आहे. तिसऱ्या भावाचे वय काढण्यासाठी एकूण वयातून दोन भावांचे वय प्लस करून मायनस करावे लागेल. तर तिसऱ्या भावाचे वय काढताना 54 वर्षामधून दोन्ही भावांचे वय प्लस करून मायनस करायचे. तर 54 मायनस ब्रॅकेटमध्ये लिहूया 20 अधिक 15, तर 54 ॲज it is minus 20 अधिक 15 होईल 35. 54मधून 35 मायनस केल्यास 19 उत्तर आलं. तर तिसऱ्या भावाचे वय हे 19 वर्ष आहे. एक प्रश्न आणखी समजून घेऊया. तीन भावांच्या वयाची सरासरी 20 वर्षे आहे. त्यापैकी एकाचे वय 10 वर्षे आहे. तर तिसऱ्या भावाचे वय किती? सॉल्व्ह करताना परत तिन्ही भावांचे सरासरी वय जेवढे काही असतील तेवढे आधी लिहायचे. तर तीन भावांच्या वयाची सरासरी जी आहे ती आहे 20 वर्षे. मांडणी करूया. एकूण वय काढण्यासाठी तिन्ही भावांचे गणिताचे कन्सेप्ट हळूवारपणे शिकावे, कारण हायर क्वेश्चनला तेवढा वेळ जात नाही. मग 20 गुणिला 3 बरोबर, जे काही आन्सर येईल ते लिहूया 60 वर्षे. तिथे 3 कसे आले तर तिथे तीन भावांच्या वयाची सरासरी बोलले आहेत म्हणून. तिसऱ्या भावाचे वय काढण्यासाठी 60मधून उरलेल्या दोन्ही भावांच्या वयांची बेरीज करून मायनस.
हे पहिल्या भावाचे आणि दुसऱ्या भावाचे वर्ष आहेत. तर 60 मायनस 30 बरोबर 30 वर्ष. तिसऱ्या भावाचे वय 30 वर्षे. प्रश्नांचा वेगळा टाईप. 5 संख्यांची सरासरी 27 आहे व त्यापैकी 3 संख्यांची सरासरी 28 आहे, तर उर्वरित 2 संख्यांची सरासरी किती? भरपूर प्रकारचे प्रश्नांचे टाईप्स असतात, त्यामधून आपण नेमके ठळक ठळक टाईप्स घेत आहोत. प्रत्येक प्रश्नामागे एक सूत्र असतं आणि या प्रश्नामागे एक सूत्र आहे. संख्या गुणिला सरासरी बरोबर एकूण. हे सूत्र आपण मागील गणितांमध्ये सुद्धा यूज केलेलं आहे. 5 संख्यांची सरासरी 27 आहे म्हणून संख्या 5 आणि सरासरी 27. 3 संख्यांची सरासरी 28 आहे, संख्या 3 सरासरी 28, यांचा एकूण 135 आणि यांचा एकूण 84. यांची होईल वजाबाकी आणि आन्सर येईल 51. इथे वजाबाकी केली आहे. यानंतर हायेस्ट स्किल लेवल क्वेश्चन्ससुद्धा सॉल्व्ह करून बघायचे आहेत. आत्तापर्यंत सगळी बेसिक लेवल क्वेश्चन्स सॉल्व्ह केलेली आहेत. उर्वरित संख्या किती आहेत त्या 2 आहेत. उर्वरित 2 संख्यांची सरासरी ती काढण्यासाठी 51 भागिला 2 बरोबर 25.5 उत्तर येईल. 25.5 हे झालं उर्वरित 2 संख्यांची सरासरी. 8 संख्यांची सरासरी 21 आहे, तर प्रत्येक संख्येला 5ने गुणले तर तयार होणाऱ्या नवीन संख्यांची सरासरी किती? सॉल्व्ह करूया. या प्रश्नातही एक सूत्राचा उपयोग होतो. नवीन संख्यांची सरासरी बरोबर गुणक गुणेला सरासरी. जेवढे होईल तेवढे सूत्र लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करावा. सूत्रांमुळेच गोष्टी अधिक सहज आणि सोप्या होतात. गुणक 5 आहे कारण संख्येला 5ने गुणले म्हणून गुणक 5 आणि सरासरी ही 21 आहे. 8 संख्यांची सरासरी 21 आहे, तर 5 गुणिला 21 याचं उत्तर येईल 105.
9 संख्यांची सरासरी 11 आहे, तर प्रत्येक संख्येला 2ने गुणले तर तयार होणाऱ्या नवीन संख्यांची सरासरी किती? इथे सुद्धा मागील प्रश्नानुसार सूत्र अप्लाय करायचं. नवीन संख्यांची सरासरी बरोबर गुणक गुणेला सरासरी. तर हा शेवटचा प्रश्न आहे या भागासाठी आणि उर्वरित प्रश्न आपण पुढील भागात सॉल्व्ह करूया. तर हा सॉल्व्ह करूया आधी. तर इथे संख्येला 2ने गुणले आहे म्हणून गुणक 2 आणि सरासरी 11 आहे. 2 गुणिले 11 बरोबर उत्तर आलेलं आहे 22. हे आलेलं आहे उत्तर. प्रश्नांची उत्तरे जर सोप्या पद्धतीने सॉल्व्ह करण्याची ट्रिक आवडली असेल तर सबस्क्राईब.